हॉस्पिटल्स नव्हे तर वैद्यकीय दलालांचा अड्डा. भारताचे वैद्यकीय क्षेत्र लवकरच कोलमडणार आहे, असे 9 मार्च 2016ला भारताच्या संसदीय समितीने स्पष्टपणे मान्य केलं आहे. झी न्यूजमध्ये अलीकडेच प्रकाशित संशोधन अहवालानुसार भारतात सुमारे 44% मानवी शस्त्रक्रिया बोगस, फेक किंवा अनावश्यक, गरज नसतानाही केल्या जातात. याचा अर्थ हॉस्पिटल्समध्ये केल्या जाणाऱ्या जवळजवळ अर्ध्या शस्त्रक्रिया फक्त रुग्णांचे किंवा शासनाचे पैसे लुबाडण्यासाठी केल्या जातात. याच रिपोर्टमध्ये पुढे वर्गीकरण करून सांगितलं आहे की भारतात केल्या जाणाऱ्या 55% हृदयाच्या शस्त्रक्रिया फेक किंवा बोगस असतात. 48% हिस्टेरेक्टोमी, गर्भाशय काढण्याची शस्त्रक्रिया, 47% कॅन्सर सर्जरी, 48% गुडघे प्रत्यारोपण, 45% सिझेरियन कृत्रिम प्रसूती, खांदेरोपण, स्पाईन सर्जरी इत्यादी. महाराष्ट्रातील अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये केलेल्या पाहणीमध्ये आढळून आलं आहे की मोठ्या हॉस्पिटल्समध्ये सिनियर डॉक्टरचे वेतन महिन्याला 1 कोटी रुपयांपर्यंत दिलं जातं. याचे कारण जास्तीत जास्त रुग्णांना गरज नसताना अधिक तपासण्या, उपचार, ॲडमिट करणे आणि शस्त्रक्रिया करायला भाग पाडणाऱ्या डॉक्टरांचे वेतन अधिक असतं. BMJ global health. मृत रुग्णांना जिवंत दाखवून त्यांच्यावर उपचार करण्याच्या असंख्य केसेसचा अभ्यास करून टाइम्स ऑफ इंडिया या वृत्तपत्राने एक रिपोर्ट प्रकाशित केला आहे. रुग्णांकडून जास्त पैसे उकळण्यासाठी केला जाणारा हा अत्यंत घृणित प्रकार आता अनेक ठिकाणी उघडकीस आला आहे. एका नामांकित हॉस्पिटलमध्ये 14 वर्षाच्या एक मृत युवकाला जिवंत आहे असं सांगून सुमारे एक महिना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार केले आणि शेवटी मृत घोषित केलं. तक्रार केल्यावर हॉस्पिटल दोषी असल्याचे आढळून आले. हॉस्पिटलने तोडगा म्हणून 5 लाख रुपये कुटुंबाला दिले, परंतु एक महिना कुटुंबियांवर जो मानसिक अत्याचार करण्यात आला त्याचे काय? अनेक वेळा मृत रुग्णांवर त्वरित शस्त्रक्रिया करण्याचा बनाव केला जातो. त्यासाठी मृत रुग्णांच्या कुटुंबियांना तात्काळ पैसे भरण्यास सांगितले जाते. नंतर रुग्ण शस्त्रक्रिया करताना मरण पावल्याचे जाहीर केलं जातं. भरलेले पैसे आणि शस्त्रक्रियेसाठी मोठी रक्कम वसूल केली जाते. इन्शुरन्स म्हणजे मेडिक्लेमचा घोटाळा सुद्धा असाच भयंकर आहे. भारतात सुमारे 68% लोकांनी मेडिक्लेम इन्शुरन्स घेतलेला असतो, परंतु जेव्हा गरज पडते तेव्हा अनेक क्लुप्त्या करून रुग्णांना इन्शुरन्सचा क्लेम नाकारला जातो किंवा आंशिक रक्कम दिली जाते. बाकी सर्व खर्च रुग्णांना नातेवाईकांना करावा लागतो. इन्शुरन्सचे खोटे क्लेम करणाऱ्या सुमारे 3000 नामांकित हॉस्पिटलना मोठ्या इन्शुरन्स कंपन्यांनी काळ्या यादीत टाकलं आहे. कोरोना काळात अनेक मोठ्या हॉस्पिटलनी कोरोनाच्या खोट्या केसेस दाखवून इन्शुरन्स कंपन्यांना चुना लावण्याचे प्रकार असंख्य उघडकीस आले आहेत.
मानवी अंगाची तस्करी हा एक अतिशय घृणित व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो. इंडियन एक्सप्रेसने 2019मध्ये यासंबंधी एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. हजारो कोटी रुपयांचा हा धंदा कसा चालतो ते बघा. संगीता कश्यप या कानपूरच्या महिलेला नामांकित कंपनीत नोकरी देण्यासाठी दिल्लीला येण्याची सूचना केली जाते. कंपनीमध्ये नोकरी अगोदर त्या महिलेचे संपूर्ण हेल्थ चेकअप करण्यासाठी दिल्लीतील अत्यंत नामांकित फोर्टिस हॉस्पिटलला जाण्याची सूचना केली जाते. तिला तिथं रीतसर रुग्णालयात भरती करण्यात आलं, परंतु सुदैवाने शेजारच्या खोलीत डॉक्टरांचे डोनर वगैरे बोलणे तिच्या लक्षात आल्यावर तिने तिथून पळ काढला. ज्या मित्राने तिला हॉस्पिटलला नेलं होतं त्याला हा प्रकार सांगितल्यावर उलट त्याने संगीताला धमकावले आणि 50,000 रुपये मागू लागला. तिने या प्रकरणाची पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी तपासणीअंती एका मोठ्या हजारो कोटी रुपयांच्या अवयव तस्करी करणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश केला. पोलिसांनी आपल्या अहवालात नमूद केलं आहे की या प्रकरणात police, doctors, medical staff, medical support staff सर्वजण सामील होते. हॉस्पिटल रेफरल स्कॅम हा तर सर्वांना माहीत असलेला आणि सर्रास चालणारा प्रकार आहे. आपला परिचित किंवा इतर कोणताही डॉक्टर रुग्णाला गंभीर आजार आहे असं सांगून मोठ्या नामांकित हॉस्पिटलला ॲडमिट होण्यास सांगतात. अपोलो, फोर्टिस, ॲपेक्स इत्यादी अनेक हॉस्पिटलचे रेफरल मेंबर असतात. असे हॉस्पिटल्स डॉक्टरसाठी रेफरल ट्रेनिंग प्रोग्राम घेतात. मुंबईतील प्रसिद्ध कोकिलाबेन हॉस्पिटलने तर अनेक वार्षिक 40 रुग्ण पाठवण्यासाठी 1 लाख रुपये, 50 रुग्णांसाठी 1.5 लाख रुपये, 75 रुग्णांसाठी 2.5 लाख रुपये देण्याचे लिखित स्वरूपात जाहीर केलं. रुग्णाला काही झालेला असो अगर नसो, फक्त रुग्ण पाठवण्यासाठी रक्कम डॉक्टरांच्या बँक खात्यात जमा केली जाते. डायग्नोस्टिक स्कॅम हा अत्यंत सरळ आणि सोपा कोट्यावधी रुपयांच्या लुटीचा प्रकार आहे. बंगळुरू येथील काही नामांकित पॅथॉलॉजी लॅब्स व इन्कम टॅक्स विभागाच्या धाडीमध्ये अनेक लॅब्सकडे 100 कोटीच्या वर कॅश आणि 3.5 किलो सोने आढळून आले होते. पुढे असे आढळून आले की डॉक्टरांना देण्यासाठी ते ठेवण्यात आले होते. रुग्णाला काही झाले असो किंवा नसो, डॉक्टर्स रुग्णांना चेकअपसाठी पाठवतात. तिथून त्यांना 40 ते 50% कमिशन मिळतं. जबरदस्ती केलेल्या या चेकअपमधील 1 ते 2 तपासण्या करून बाकी सर्व रिपोर्ट हेराफेरी करून दिले जातात. हा धंदा तर फारच नफेखोरीचा आहे. त्यामुळे देशात सुमारे 2 लाखाच्या वर लॅब्स कार्यरत आहेत, परंतु यातील फक्त 1000वर लॅब्स प्रामाणिक आहेत. असाच एक मोठा स्कॅम फार्मा कंपन्यासुद्धा चालवतात. देशातील 20 ते 25 मोठमोठ्या औषधी कंपन्या डॉक्टरांवर 1-1 हजार कोटी रुपये दरवर्षी खर्च करतात.
डोलो गोळी विकणाऱ्या कंपनीने डॉक्टरांना 1000 कोटी रुपये दिल्याचे उदाहरण कोरोना काळात जगजाहीर झालं. डॉक्टरने आपल्या कंपनीचे औषध लिहावे म्हणून त्यांना लाखो रुपये कॅश, विदेश दौरा, पंचतारांकित हॉटेल्समध्ये 5 ते 7 दिवसाचे वास्तव्य इत्यादी. USV LTD company तर प्रत्येक डॉक्टरला 3 लाख रुपये कॅश, ऑस्ट्रेलिया किंवा अमेरिका ट्रिप देतात. हॉस्पिटल्स आणि फार्मा कंपन्यांचे एक वेगळे स्कॅम आणखीन आहे. अनेक फार्मा कंपन्या मोठ्या हॉस्पिटल्सना औषधी, सर्जिकल साहित्य अत्यंत कमी दरात उपलब्ध करून देतात. त्यावर MRP मात्र प्रचंड असते. इंडिया टुडेने याचा पुरावा देत सिद्ध केलं आहे. EMCURE company असे टेमिक्युअर हे कॅन्सरचे औषध हॉस्पिटलना 1950 रुपयांना देतं. हॉस्पिटल मात्र रुग्णांकडून या औषधाचे 18,645 रुपये वसूल करतात. यात सर्व हॉस्पिटल सामील आहेत. India Today hospital scam survey report. Medical Council of India MCI he doctor आणि हॉस्पिटलवर नियंत्रण ठेवणारी देशातील सर्वोच्च संस्था आहे. 2016मध्ये केंद्र सरकारने या संस्थेच्या कार्यप्रणालीची चौकशी करण्यासाठी एक समिती नियुक्त केली. या समितीने आपल्या अहवालात स्पष्ट नमूद केलं आहे की MCI नवीन मेडिकल कॉलेजला परवानगी देण्यात खूप उत्सुक असते, मात्र डॉक्टर आणि हॉस्पिटलवर नियंत्रण करण्यास हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत आहे. देशातील डॉक्टर MCIच्या नियमांची रोज पायमल्ली करतात, परंतु याची जनतेला कल्पना नसते. डॉक्टरने कोणत्याही कंपनीचे ब्रँडेड औषध लिहायचं नसून साल्टचे जेनरिक नाव लिहिलं पाहिजे. क्लॉज 1.8नुसार उपचार करण्याआधी डॉक्टरने आपली संपूर्ण फी सांगितली पाहिजे इत्यादी अनेक नियमांचं उल्लंघन रोज केलं जातं. तपासणी आणि उपचार करण्यापूर्वी रुग्णाला योग्य माहिती देऊन त्याची स्वीकृती घेणं आवश्यक आहे. प्रत्येक रुग्णाचे मेडिकल रेकॉर्ड येणाऱ्या 3 वर्षासाठी डॉक्टरनी सुरक्षित ठेवलं पाहिजे. व्यवसायातील भ्रष्ट, अनैतिक, अप्रामाणिक आणि अक्षम्य डॉक्टरांचे वर्तन कोणतीही भीती न बाळगता समाजासमोर आणलं पाहिजे. शासकीय योजनांचा स्कॅम हा नवीन आणि अफलातून प्रकार तर हल्ली हजारो कोटींचा झाला आहे. माजी सैनिक हॉस्पिटलला गेला की त्याला फक्त सर्दी किंवा इतर किरकोळ समस्या असल्या तरीसुद्धा ॲडमिट केलं जातं. त्याच्या कार्डवरून त्याच्या नकळत एखाद्या सरकारी योजनेत बसवलं जातं. रुग्णावर नको ते उपचार करण्याचा देखावा केला जातो. 7 ते 8 दिवसात सुट्टी दिली जाते. तोपर्यंत त्याचे लाखोचे बिल सरकारी योजनेतून भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या कृपेने डॉक्टरांच्या खात्यात जमा झालेलं असतं. अर्थातच खोट्या चेकअप आणि तपासण्यांचा, उपचारांचा कागदोपत्री आधार याला द्यावा लागतो. हा मेसेज प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून आपण व आपले कुटुंब यापासून वाचायला हवे. जनहितार्थ देशसेवा, सत्यमेव जयते.